नमस्कार मंडळी, maiboli marathi news या आपल्या लाडक्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मकर संक्रांत आहे. सर्वात प्रथम तर आपणा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज लाडकी बहीण योजनेबद्दल अतिशय महत्त्वाची अशी अपडेट जी आहे ती समोर आलेली आहे आणि महिलांसाठी आज खूप आनंदाचा दिवस आहे. बघा, मकर संक्रांतीपर्यंत आपल्याला लाडकी बहीण योजनेचे पैसे येणार असं आपल्याला माहीत होतं आणि आज दुपारी 2 वाजता आपल्या अकाउंटला हे पैसे जमा होणार आहे. कशा पद्धतीने होणार आहे, कुठे होणार आहे, ही संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. त्याचबरोबर अशाच काही बँका आहे की त्यांच्यामध्येच हे पैसे जे आहेत ते जमा होणार आहे. काही बँकांमध्ये हे पैसे आज जमा न होता उद्या जमा होतील किंवा परवा जमा होतील. मकर संक्रांतीच्या दिवसापर्यंत सर्वच बहिणींनी वाट बघितली की आपले पैसे जे आहेत ते आज जमा होतील, उद्या जमा होतील. पण शेवटी मकर संक्रांतीचा दिवस उगवला आणि सर्वांसाठी अगदी आनंदाचा उत्सव आहे की आज दुपारी 2 वाजता तुमच्या अकाउंटला मकर संक्रांतीच्या निमित्ताने 2100 रुपये जमा होणार आहे. पण एक दुःखद बातमीसुद्धा आहे, कारण की काही महिला अशा आहेत की त्यांची नावं जी आहे ती रद्द झालेली आहे. त्यांना कोणत्याही प्रकारचा बोनस किंवा कोणत्याही प्रकारचा हप्ता किंवा कोणत्याही प्रकारची अमाऊंट जी आहे ती सरकारकडून दिली जाणार नाही. त्याचं कारण काय आहे हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. त्याचबरोबर या महिलांच्या यादीमध्ये तुमचं पण नाव नाही ना, ते बघण्यासाठी माहिती करून घ्या की नक्की तुमच्याकडूनही ही चूक झालेली असेल तर तुमचंही नाव रद्द होऊ शकतं. तर मग काय आहे ती चूक, चला जाणून घेऊया. तर बघा, महिलांसाठी आजचा दिवस जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. प्रत्येकीच्या घरामध्ये मकर संक्रांतीची तयारीसुद्धा चालू असेल, स्वयंपाक बनवणं असेल किंवा इतर गोष्टी असतील. बरेच जण पतंग उडवतात, बरेच जण काय काय आपल्या घरामध्ये बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या चालू असतात. पण त्याच्याचमध्ये आज दुपारी 2 वाजता प्रत्येकीला एक मेसेज येणार आहे आणि या मेसेज थ्रू आपल्याला समजणार आहे की आपले लाडकी बहीण योजनेचे पैसे जे आहेत ते जमा झालेले आहेत आणि हे कोणत्या बँकांमध्ये जमा होणार आहे. सर्वात प्रथम तर आपल्या सर्वांना माहीत आहे, ज्या बँका ज्या आहेत गव्हर्नमेंट रजिस्टर ज्या बँका असतात किंवा ज्या गव्हर्नमेंट बँका असतात तर त्यांच्यामध्ये हे पैसे लवकरात लवकर जमा होतात. आणि इंडिया पोस्ट खातं जे आहे त्याच्यामध्ये जर तुम्ही अकाउंट खोललेलं असेल तर सर्वात प्रथम पोस्ट खातं जे आहे त्याच्यामध्ये सर्वात प्रथम पैसे जे आहेत ते जमा होणार आहे. पण पोस्ट खात्यामध्ये पैसे जमा होणाऱ्यांचा एक मोठा प्रॉब्लेम होतो की त्यांचे पैसे जमा झाल्यानंतर त्यांना मेसेज येत नाही आणि त्याच्यामुळे त्यांना पोस्टात जाऊन चेक करणं गरजेचं पडतं. पण आज नेमकी मकर संक्रांत आहे म्हणून तुम्ही आज चेक न करता तुम्हाला उद्या हे चेक करता येणार आहे की आपले पैसे आले आहेत किंवा नाही, किंवा आपलं नाव जे आहे ते या यादीतून रद्द झालेलं आहे किंवा नाही. तर बघा, मकर संक्रांतीचा दिवस आहे, सर्वांसाठी अत्यंत आनंदाचा उत्सव आहे आणि त्याच दिवशी आपल्याला सरकारने पैसे देऊन आनंदाचा एक धक्का दिलेला आहे. लाडकी बहीण जी आहे ती प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या या हप्ता येण्याची वाट बघत आहे आणि त्याच्याचमुळे आजच्या दिवशी आपल्याला हा हप्ता जो आहे तो आपल्या अकाउंटला वर्ग करण्यात येणार आहे आणि दुपारी 2 वाजता ही प्रोसेस जी आहे ती सुरू होणार आहे. आज बँकांना सुट्टी असते तरीसुद्धा हे पैसे जे आहेत ते आपल्या अकाउंटला टाकण्यात येणार आहे. संक्रांतीच्या सुट्ट्या ज्या आहेत त्या रद्द करण्यात आलेल्या आहेत, कारण की लाडक्या बहिणींपर्यंत हे पैसे पोहोचणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. हा हप्ता देणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर काही ठिकाणी चौकशीसुद्धा सुरू आहे, अर्ज जे केलेले होते त्यांची छानबीनसुद्धा सुरू आहे. आता बऱ्याचशा महिला अशा आहेत की त्यांची नावं रद्द झालेली आहे, तर त्या महिला कोणत्या आहेत आणि 6 जिल्हे असे आहेत की ज्या जिल्ह्यांमध्ये पैसे जे आहेत ते येणार नाही आहेत. याच्यामध्ये साताऱ्यामधलं फलटण, त्याचबरोबर बरेच असे जिल्हे आहेत, पालघर जिल्हा आहे, अकोला जिल्हा आहे की तिथून कंप्लेंट्स आलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे तिथल्या लाडक्या बहिणींना सध्या तरी हे पैसे येणार नाही आहे. चौकशी सुरू आहे आणि 2-4 दिवसांमध्ये त्यांच्यासुद्धा अकाउंटला हे पैसे जे आहेत ते येऊन जाणार आहेत. तर आता बऱ्याच बहिणी हे ज्या आहेत त्या आर्थिकदृष्ट्या कमकुवत असलेल्या लाडक्या बहिणींसाठी म्हणून सरकारने ही लाडकी बहीण योजना आणली. पण या योजनेचा फायदा काही अशा बहिणींनी सुद्धा घेतला ज्या आर्थिकदृष्ट्या सक्षम आहे. आता ज्यांच्याकडे 4 व्हीलर आहे अशा सुद्धा बहिणींनी घेतला. मग छगन भुजबळ यांनी काल अशा बहिणींना एक अल्टिमेटम दिला. ते असं म्हणाले की ज्या निकषात बसत नाही त्यांनी जर अशा प्रकारचा लाभ घेतला असेल तर त्यांनी पैसे परत करा, योजनेमधून आपलं नाव जे आहे ते मागे घ्या, नाहीतर तुम्हाला दंड हा भरावाच लागेल, दंडासहित आम्ही ती रक्कम जी आहे ती वसूल करू, असं छगन भुजबळ म्हणाले. आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे ती महिलांच्या सक्षमीकरणासाठी काढण्यात आलेली आहे आणि महिला जी आहे, तळागाळातली महिला जी आहे तिच्यापर्यंत ही योजना पोहोचावी. राज्यातील लाडक्या बहिणींचे डोळे 1500 रुपयांचा हप्ता आता 2100 कधी होणार याकडे सुद्धा लागलेले असताना लाडकी बहीण योजनेबाबत सत्ताधारी पक्षातील आमदार छगन भुजबळांनी हे केलेलं वक्तव्य याच्यापुढे जे आहे लोकांना सांगावं की या नियमामध्ये बसत नाही, त्यांनी स्वतःहून आपली नावं काढून घ्यावी. लोकसभा निवडणुकीमध्ये दणका बसल्यानंतर राज्य सरकारने राज्यातल्या महिलांच्या आर्थिक उन्नतीसाठी लाडकी बहीण योजना आणली. लाडकी बहीण योजनेला महिलांचा सुद्धा जोरदार प्रतिसाद मिळाला. महायुतीनं तर पुन्हा सत्तेत आल्यास 1500 रुपयांच्या ऐवजी 2100 रुपये देण्याचं आश्वासन प्रचारामध्ये दिलं. योजनेसाठी अनेक निकष ठेवण्यात आले. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलेच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांच्या आत असावं, लाडक्या बहिणींच्या घरी चारचाकी वाहन नसावं असा निकष आहे. आता या निकषात बसत नसूनही बऱ्याचशा महिलांनी योजनेचा लाभ घेणाऱ्यांच्या बाबत भुजबळांनी हे वक्तव्य केलंय. आता बघा, त्यांचं म्हणणं असं आहे की एक अपील केलं पाहिजे लोकांना आणि जे या नियमात बसत नाही त्यांनी स्वतःहून आपलं नाव जे आहे ते काढून घ्यायचं आहे, म्हणून काढून घ्या असं सांगायला पाहिजे. जे पैसे दिले गेले आहे ते मागण्यात आता काहीही अर्थ नाही किंवा ते मागू पण नाही, पण याच्या पुढे जे आहे तर लोकांना सांगावं या नियमामध्ये बसत नाही त्यांनी स्वतःहून आपली नावं जी आहे ती काढून घ्यावी असं छगन भुजबळ यांनी काल वक्तव्य केलेलं आहे. आणि ज्या महिला ही नावं काढणार नाहीत तर त्यांची वसुली करण्यात येईल असं लाडकी बहीण योजनेबाबत वक्तव्य जे आहे ते करण्यात आलेलं आहे. नियमांच्या बाहेर कोणी घेतलं असेल तर ते बंद होईल असं सत्ताधारी म्हणतायत. मला माहीत नाही की सगळं काय बोलले, पण लाडक्या बहिणींची योजना जी आहे ती सुरू ठेवणार तर आहे, कोणावरही फार कारवाई होणार नाही. नियमांच्या बाहेर असेल तर त्यांचं ते बंद होऊ शकतं. बघा, केवळ आणि केवळ विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भाजपा, शिंदे गट आणि अजितदादा यांना मतदान झालं पाहिजे म्हणून महाराष्ट्रातल्या सरसकट 3.5 कोटी महिलांना या लाडक्या बहिणीचे पैसे जे आहेत ते देण्यात आलेले आहे, दिले गेले, केवळ आणि केवळ मतांसाठी दिलेले आहेत. आणि ते आताच स्क्रुटिनी झाल्यानंतर पहिल्या पहिल्या टप्प्यामध्ये जवळजवळ 60 लाख भगिनी त्या लाडक्या बहीण योजनेमधून वंचित होणार आहेत, फायद्यापासून वंचित होणार आहेत. एकूणच निवडणुकीच्या काळात सरसकट सर्व महिलांना योजनेचा लाभ दिला गेल्याची बाब समोर आली आहे. आणि आता अशातच छगन भुजबळांनी लाडकी बहीण योजनेबाबत केलेल्या वक्तव्याचं किंवा लाभ घेणारा महिला या योजनेचा लाभ सोडणार का, तसेच भुजबळांनी योजनेबाबत दिलेल्या सल्ल्याबाबत राज्य सरकार कोणता निर्णय घेणार हे पाहणं खरं तर उत्सुकतेचंच आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे तर ती तळागाळातल्या महिलांसाठी काढण्यात आलेली आहे आणि त्याच्यामध्ये आता जे निकष आहे तर त्यांच्यामध्ये ज्या महिला बसत नाही, जवळजवळ अशा 60 लाख महिला आहेत 6 जिल्ह्यांमधून की ज्या या निकषांमध्ये बसत नाही आणि त्याच्यामुळे त्यांची नावं रद्द करण्याचं काम चालू आहे. आणि बाकीचे जे जिल्हे आहेत तर त्यांचे पैसे सध्या तरी या महिन्यामध्ये येणार आहे, पण पुढच्या महिन्याचं आपण सांगू शकत नाही. तुम्हीसुद्धा अशा नियमांमध्ये बसत नसाल तर तुम्हीसुद्धा तुमचं नाव मागे घेऊ शकता, कारण की ही योजना जी आहे ती अशा महिलांसाठी आहे की ज्यांना खरंच गरज आहे, मदतीची गरज आहे आणि त्याच्यामुळे ज्यांची नावं याच्यामध्ये बसत नाही किंवा ज्यांचे निकषांमध्ये आपण जर बसत नसाल तर नावं मागे घेण्याचे आदेशसुद्धा देण्यात आलेले आहेत. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही असा अर्ज करू शकता आणि आपलं नाव जे आहे ते मागे घेऊ शकता. आता ज्यांना खरंच गरज आहे आणि ज्या खरंच वाट बघत आहे लाडकी बहीण योजनेचे पैसे नक्की कधी येणार, तर त्यांच्यासाठी सुद्धा खुशखबर आहे, कारण सरकार जे आहे ते ज्या बहिणी चुकलेल्या आहेत त्यांच्यासाठी तर काही करू शकत नाही, पण ज्या चुकलेल्या नाही आहेत आणि ज्यांना खरंच गरज आहे तर त्यांच्यासाठी आज लाडकी बहीण योजनेचे पैसे जे आहेत ते आपल्या अकाउंटमध्ये वर्ग करण्यात येईल. हा टप्पा जवळजवळ 3 ते 4 दिवसांचा असतो. एकाच दिवसामध्ये सर्व रक्कम आपल्या अकाउंटला जमा होऊ शकत नाही आणि त्याच्यामुळे 3-4 दिवस तरी आपल्याला वाट बघावी लागणार आहे की पहिल्या दिवशी काही बँकांमध्ये, मग याच्यामध्ये स्टेट बँक ऑफ इंडिया असेल, इंडिया पोस्ट खातं असेल, HDFC bank असेल, तर या बँका आहे, बँक ऑफ बडोदा असेल, तर या बँकांमध्ये आज तात्काळ पैसे येणार आहे. आणि बाकीच्या ज्या बँका आहेत जसं की ICICI किंवा मग इतरही प्रायव्हेट बँका ज्या आहेत तर त्यांच्यामध्ये सुद्धा उद्याच्या दिवसापर्यंत पैसे जे आहेत ते येऊन जाणार आहे. त्याच्यामुळे काळजी करण्याची गरज नाही. आपल्याला पैसे जे आहेत ते लवकरात लवकर आपल्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहे. पण निकषांबाहेर गेलेल्या बहिणींबद्दल आपण काहीच बोलू शकत नाही. ज्यांनी निकष मोडले असतील, कायदे मोडले असतील, अटी त्रुटी ज्या आहेत त्या निघाल्या असतील त्यांच्या अर्जामध्ये, तर नक्कीच त्यांचं नाव जे आहे ते रद्द होऊ शकतं. तर याची आपण सर्वांनी काळजी घ्यायची आहे.